आज आपण बनवणार आहोत नवीन लुक देणारा असं हे डिझाईन आहे, नवीन आहे आणि हे प्लेन कपड्यावर डिझाईन खूपच सुंदर दिसतं. आणि हे याचे फ्लावर आपण म्हणजे छोटे छोटे कट करून अडीच बाय अडीचचे कट करून आपण फ्लावर बनवून घेतलेले आहेत. आपण आता हे पाहू शकता आपलं माप आहे अकरा इंच छाती आहे, मोंढा साडेपाच आहे आणि उंची आपली साडेपंधरा आहे. तर आपण एक एक इंच आपण एक्स्ट्रा वाढून ठेवलेला आहे. आणि हा मटका गळा, मटक्या गळ्यावर आपण ही डिझाईन करणार आहोत. परफेक्ट अशी सुंदर अशी डिझाईन आहे आणि प्लेन कपड्यावर म्हणजे खूपच सुंदर दिसती, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण हे मटका गळा आखून घेतलेला आहे आणि याला कॅनव्हासचा उपयोग करून आपण मटका गळा आपण कट करणार आहोत. तर मी हे असं कॅनव्हास ठेवलेलं आहे आणि आपण याला प्रेस करून घ्यायचे हाताने असं, म्हणजे ते कॅनव्हासला बरोबर तोच आकार उमटतो आणि कट करून टाकायचं बाकीचं एक्स्ट्राचं. अतिशय सोपी डिझाईन आहे पण लुक देणारे आहे, न्यू आहे, कारण आपल्याला गिऱ्हाईकाला नेहमी नवीन नवीन द्यावं लागतं, तर त्यासाठी आपण ही डिझाईन बनवता. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आहे. मटक्या गळ्यावर आपण याचा उपयोग केलेला आहे. व्यवस्थित असं हे गळा कट करून घ्यायचा आपण मटका गळा, आणि व्यवस्थित झाला आहे की नाही ते चेक करून एक्स्ट्रा असेल तर कट करून टाकायचं. अतिशय छान असं हे आपण मटका गळा कट करून घेतलेला आहे. आणि ही डिझाईन खूपच न्यू आहे, कारण सगळ्यांना आवडन अशीच ही डिझाईन आहे. आता आपण खाली मेन फॅब्रिक टाकायचं आहे ब्लाऊजचं, त्याच्यावर अस्तर आणि त्याच्यावर आपण जो गळा आपण कट केलेला आहे तो आपण कट करून टाकायचा म्हणजे टाकायचा आहे. असं एकावर एक ठेवून व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून कपडा मागं पुढं होणार नाही. याला आपण टाचपिन देणार आहोत मध्ये, म्हणजे कपडा अजिबात सरकत नाही आणि कुठं कमी जास्त पडणार नाही. तर पाहू शकता याला आपण तीन ठिकाणी आपण ही टाचपिन करून घेणार आहोत.
एकसारखं मात्र टीप मारताना एकसारखी आली पाहिजे, म्हणजे गळा जो आपण कट केला आहे त्याचा शेप बिघडणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि याला आपण आता छोटे छोटे कट्स देणार आहोत, जेणेकरून आपलं जे ब्लाऊ म्हणजे गळा आहे तो व्यवस्थित पलटला जाईल. आणि ही वरची टीप मारताना मात्र एकसारखी मारायची आहे तुम्हाला, फिनिशिंग खराब होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि लगे लगे आपण अस्तर हे जॉईन करून घ्यायचं आहे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा आहे. तर असा आपला गळा पलटून झालेला आहे. व्यवस्थित एकावर एक ठेवून बाकीचं जे वाकडं तिकडं आहे ते आपण कट करून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला फिनिशिंग देता येईल, कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपण चेक केले उंची आपली बरोबर झाली आहे की नाही, आणि लगे लगे आपल्याला हे टक्स देऊन घ्यायचे आहे. आता हे जे फ्लावर आहेत आपण यांनी ग्लोच्या साहाय्याने आपण चिटकून घ्यायचे आहेत. आणि अंतर आपण चेक करायचे आहे, आपलं अंतर किती आहे, किती अंतरमध्ये किती बसतात. तर आपण दीड दीड इंचावर हे बसवणार आहोत. हे अशा खुणा करून घ्यायच्या आहेत.
करेक्ट असं दीड दीड इंचावर आपण एक एक फ्लावर बसवणार आहोत. आणि हे पाहू शकता फ्लावर आपण कसं बनवायचं ते बघू. अडीच बाय अडीचचा आपण हे चौकोन घेतलेला आहे आणि तो चौकोन आपण करेक्ट अडीच बाय अडीचचा आहे असा त्रिकोण करून घ्यायचा आहे. परत एकदा एक असे ही पलटी मारायची आहे आणि पुन्हा एकदा एक पलटी मारायची. अतिशय छान असं आपलं हे फ्लावर तयार होतं, पाकळी टाईप, जे गुलाबाची पाकळी आहे सेम तसंच तयार होतं. आणि त्यात आपण पलटून घ्यायचं छान. स्क्रूड्रायव्हर वगैरे त्याच्या साह्याने सुद्धा तुम्ही पलटून घेऊ शकता, कारण पटकन पलटलं जातं. पाहू शकता छान असं आपली ही पाकळी तयार झालेली आहे. तर ह्या पाकळ्या आपण अशा सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकता ग्लोच्या साह्याने आपण हे व्यवस्थित असं हे चिपकून घ्यायचं आहे. दीड दीड इंचाचं अंतर ठेवलेलं आहे आपण. खाली ग्लो लावायचा आणि वरून ती पाकळी ठेवून द्यायची, म्हणजे आपलं जे आहे ते व्यवस्थित असं हे पॅक होतं त्या ग्लोच्या साह्याने. तर अतिशय छान असे आपले हे पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आणि आपण याला गोल्डन मनी एक एक मणी लावून आपण हे टीच करणार आहोत. एकतर आपलं गोल्डन मनी पण अजून छान दिसतं आणि टीच केल्यामुळं हे म्हणजे निघणार नाही. अतिशय छान असे आपले हे तयार झालेला आहे गळा. आणि आता आपण हे लेस सुद्धा लावणार आहोत खालून, पण नंतर लावणार आहोत. अगोदर आपण मणी लावून घेणार आहोत.
मध्ये मध्ये एक एक मणी लावल्यामुळं अजूनच गेटअप आलेला आहे ब्लाऊज म्हणजे गळ्याला. आणि पाकळी तर खूपच सुंदर झालेली आहे. आणि हे नवीन असं डिझाईन आहे जेणेकरून आपलं गिऱ्हाईक पण खुश होईल आणि आपल्याला पण म्हणजे बनवायला तेच तेच डिझाईन बनवतो हे पण वाटणार नाही. नवीन खूप वेळ लागतो एका एका ब्लाऊजला, कारण आपण सगळं नवीन बनवलेलं असतं, तर कसं ठेवायचं काय ठेवायचं सगळे आयडिया आपल्याला हे करावं लागतात. तरच हे ब्लाऊज एक दोन ब्लाऊज शिवून झाले की मग आपल्याला पटकन होतं ब्लाऊज, म्हणजे अर्ध्या वेळेतच जो आत्ता वेळ लागतो त्याच्या अर्ध्या वेळेतच ब्लाऊज तयार होतं. तर अशा आपण हे मणी लावून घेतलेले आहेत. आणि मणी मात्र पक्के लावायचे, कारण वरून ती पाकळी आहे आणि पाकळी निघता कामा नये आणि मणीसुद्धा निघता कामा नये. अशा आपण हे मणी लावून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता हे आपला काठ उरलेला आहे आणि आपण ह्या काठाचा उपयोग खूप छान असं मध्ये पॅच करणार आहोत पाठीच्या पा साईडला. तर पाहू शकता आपण हे कॅनव्हास घेतलेला आहे आणि कॅनव्हासचा आपण चौकोन करून घ्यायचा आहे. तर ह्या काठ आहे त्याचा उपयोगसुद्धा आपण खूप छान पद्धतीने केलेला आहे, कारण वन साइड काठ असल्यामुळं साडीचे जे ब्लाऊज आहेत ते फक्त एकाच साईडला काठ येतो, बाकी सगळे प्लेन असतात. तर त्या ब्लाऊजला अशा आपण सुंदर अशा सोबर जर डिझाईन केल्या तर नक्कीच आपलं ब्लाऊज लुक देणारं होईल आणि नवीन डिझाईन पण तयार होईल. तर आपण थोडंसं प्रयत्न करायचं नवीन नवीन करण्याचं, नक्कीच गिऱ्हाईकाला आवडतं आणि आपल्यालाही म्हणजे बनवायला आपणही शिकल्या जातो नवीन डिझाईन. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून सांगा की हे डिझाईन कसं वाटलं. तर सोपं आहे, वेळ लागतो त्या पाकळ्या बनवायला थोडंसं वेळ लागतो, पण चालेल, नक्कीच नवीन असल्यामुळं थोडंसं आपल्याला वेळ लागतो, नंतर मात्र फास्टमध्ये होतात. तर आज आपण असा चौकोन तयार करून घेतलेला आहे. आता आपण पाहणार आहोत की चौकोन आपला बरोबर बसतो आहे की नाही. आता आपण हे दोरी म्हणजे रेडी रेडीमेडची दोरी आहे, आपण याला लूप्स बनवून घेतलेले आहेत आणि आपण हा चौकोन आहे तर त्यावर ठेवून सुंदर असं हे पॅच तयार केलेलं आहे आणि ह्या पॅचमुळं ना ब्लाऊजला खूपच खरंच लूक आलेला आहे.
तर तुमच्याकडे असे नवीन जर ब्लाऊज म्हणजे वन साईड काठवाले येत असतील तर अशा सोबर डिझाईन आणि न्यू लुक देणाऱ्या डिझाईन नक्कीच बनवू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मात्र कमेंट्स करून सांगा, जेणेकरून तुम्हालाही ब्लाऊज शिवायला आवडेल, गिऱ्हाईकालासुद्धा आवडेल असं हे नवीन डिझाईन आहे. व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. तर आजचा व्हिडिओ नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि हे पाकळ्या कलर सेम असल्यामुळं एवढं उठून दिसत नाही, पण जवळून खूपच छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला आयडिया येतील आणि नवीन नवीन डिझाईन ट्राय करायला मजा येईल. तर नक्कीच like, share and subscribe my channel. Thank you.